स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी अटक केली आहे. शुक्रवारी मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून त्याला ताब्यात घेतलं आहे. स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकाने ही कारवाई केली असून त्याला आज दुपारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. तत्पूर्वी त्याने पोलिसांसमोर मोठा दावा केला आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर व्ही न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता गाडेनं पोलीस कोठडीत टाहो फोडला आहे. माझं चुकलं, मी पापी आहे असं म्हणत तो रडत असल्याचं पुढे आलं आहे. तसंच मी तरुणीवर अत्याचार केला नाही, आमचे सहमतीने संबंध झाले असा दावाही त्याने पोलिसांसमोर केला असल्याचं सांगण्यात आलं आहे. आरोपी दत्ता गाडे गुनाट गावातील ऊसाच्या शेतात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार 100 पोलीस, ड्रोन, श्वान पथकं गावात दाखल झाले होते. 25 एकर शेतात पाहणी करूनही आरोपी न सापडल्याने तेथील शोध मोहीम काही वेळ थांबवण्यात आली. या दरम्यान जेवण आणि पाणी नसल्याने आरोपी दत्ता गाडे कासावीस झाला होता. मध्यरात्री 1 वाजण्याच्या दरम्यान तो एका महिलेच्या घरी पाणी मागण्यासाठी गेला. महिलेने तत्काळ पोलिसांना फोन केला, पण दत्ता गाडे तिथून पळाला आणि कॅनॉलच्या खड्ड्यात लपून बसला. यावेळी पोलिसांनी आरोपीला सगळीकडून घेरले. ग्रामस्थांनी आरोपीसोबत संवाद साधला आणि त्याला शरण येण्यास भाग पाडलं. त्यानंतर दत्ता गाडे पोलिसांसमोर शरण आला आणि त्याला अटक करण्यात आली. मात्र आता या प्रकरणात पुढे काय घडतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरेल.